Nashik च्या Devlalicamp येथे एक दोन दोन हजार पंचवीस रोजी माघी गणेशोत्सवानिमित्त गणेश मंदिरामध्ये गणेश जयंती साजरी करण्यात आली. Devlalicamp येथील इच्छापूर्ती गणेश मंदिरात गणेश जयंतीनिमित्त गणेशाक अभिषेक आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं. देवळालीच्या गुरुद्वार रोडवर असणाऱ्या इच्छापूर्ती गणेश मंदिर येथे सकाळी बाळकृष्ण हगवणे यांच्या हस्ते महाअभिषेक, अथर्व शीर्षपठण, महाआरती तर सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं. उत्सव यशस्वीतेसाठी गणेश जन्मोत्सव हा शामराव कदम यांच्या हस्ते साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाआरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शामराव कदम, अनिल परदेशी, कैलास परदेशी, दशरथ कासार, गिरीश गायकवाड, कैलास धुरजड, पोपट इल्ले, कमलेश खरोटे आदी प्रयत्नशील होते. तर Devlalicamp येथील सिद्धिविनायक मंदिर येथे सुद्धा गणेशाक अभिषेकाचे आयोजन करण्यात आले होते. Devlalicamp येथील गवळीवाडा भागात असणाऱ्या सिद्धिविनायक येथे गणेश अमित बुंदेले, अन्नू कुकुरेजा, शुभम चौधरी, राहुल ओमपाल यांच्या हस्ते होम हवन करून तसेच विवेक धोपावकर यांच्या पौरोहित्याखाली गणेशाक करण्यात आला. सत्यविनायक कथेचे वाचन, सत्यविनायक पूजन करण्यात येऊन सायंकाळी महाप्रसादाचे वाटप या दरम्यान करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुरेश कदम, कचरू गोडसे, बाळकृष्ण नायडू, रमेश शिरसाट, दीपक बुंदेले, रवी हाबडे, दिलीप पगारे, सन्नी गवळी, राहुल शिरसाट, निलेश बंगाली आदींसह गवळीवाडा मित्रमंडळाचे सदस्य प्रयत्नशील होते. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Devlalicamp.